नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील सर्व परीक्षांसाठी उपयुक्त असे तीस प्रश्न पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया पहिल्या प्रश्नापासून. माथेरान हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचं योग्य उत्तर आहे योग्य उत्तर आहे रायगड. रायगड जिल्ह्यात माथेरान हे थंड हवेचं ठिकाण आहे आणि इथं नॅरोगेज रेल्वेसुद्धा आहे. एक देश एक निवडणूक समितीचे अध्यक्ष कोण होते किंवा कोण आहेत? तर रामनाथ कोविंद हे एक देश एक निवडणूक समितीचे अध्यक्ष आहेत. ठीक आहे मित्रांनो, लक्षात ठेवजा. महाराष्ट्रामधील सर्वाधिक पावसाचे ठिकाण कोणते? तर हे अंबोली आहे सिंधुदुर्गमध्ये. मान्सून काळात येथे सातशे सात मिलीमीटर एवढा पाऊस पडतो. महाबळेश्वर साताऱ्यामध्ये आहे, गगनबावडा कोल्हापूरमध्ये, पनवेल रायगडमध्ये. कर्हा, इंद्रायणी, मुळामुठा ह्या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? भीमा नदीच्या आहेत. भीमा नदीची एकूण लांबी जवळजवळ आठशे किलोमीटर प्लस आहे. भीमा नदीचा उगम पुणे जिल्ह्यात होतो. पुणे जिल्ह्यात भीमाशंकर येथे होतो. तेथे एक अभयारण्यसुद्धा आहे भीमाशंकर. तिथून ही नदी वाहते आणि कृष्णा नदीत जाऊन विलीन होते. योग्य उत्तर आहे भीमा. मान्सून काळात सर्वाधिक पावसाचे दिवस कोठे आहेत? तर गगनबावडा. गगनबावडा येथे एकशे चार दिवस एवढे मान्सून काळात पाऊस पडतो आणि हे कोल्हापूरमध्ये ठिकाण आहे गगनबावडा. योग्य उत्तर आहे गगनबावडा. भारतातील सर्वात लांब सागरी पुलाला कोणाचे नाव देण्यात आले? तर अटल बिहारी वाजपेयी. अटल बिहारी वाजपेयी यांचे नाव देण्यात आले. न्हावा शिवडी, न्हावा शेवा शिवडी असं त्या पुलाचं नाव होतं, ज्याला अटल बिहारी ना वाजपेयी यांचं नाव देण्यात आलं आणि हा पूल मुंबईमध्ये आहे. मुंबईमध्ये आहे. त्याची लांबी एकवीस पॉईंट आठ किलोमीटर एवढी आहे. एकवीस पॉईंट आठ किलोमीटर. हा प्रश्न येऊन गेला मित्रांनो, लक्षात ठेवजा. याचं योग्य उत्तर आहे अटल बिहारी वाजपेयी. वैराट शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर हे अमरावतीमध्ये आहे. वैराट शिखर वैराट शिखर हे अमरावतीमध्ये आहे. अकराशे सत्याहत्तर मीटर एवढी त्याची उंची आहे. ठीक आहे मित्रांनो, लक्षात ठेवजा. आणि हे सातपुडा पर्वतातील गाविलगड टेकड्यांमध्ये आहे. सलग सातव्यांदा स्वच्छ शहर म्हणून कोणते शहर निवडण्यात आले? तर याचे योग्य उत्तर आहे इंदोर. इंदोर हे सलग सातव्यांदा स्वच्छ शहरमधून निवडण्यात आलेले आहे. स्वच्छ सर्वेक्षणची सुरुवात मित्रांनो दोन हजार सोळामध्ये झाली होती. त्यावेळेस म्हैसूर म्हैसूर नावाचे शहर प्रथम स्थानी होते आणि त्यानंतर जेवढे काही अहवाल आलेले आहेत त्यामध्ये इंदोरच प्रथम राहिलेलं आहे, सातव्यांदा स्वच्छ शहर. आणि यावर्षी मित्रांनो इंदोरसोबत सोबत सुरतने सुद्धा बाजी मारलेली दिसते आणि दुसऱ्या स्थानी आपली नवी मुंबई राहिलेली आहे. समान नागरी संहिता किंवा कायदा राज्यघटनेच्या कोणत्या कलमात आहे? तर कलम चौवेचाळीसमध्ये समान नागरी कायदा दिलेला आहे. कलम शेहेचाळीसमध्ये अनुसूचित जाती जमाती संबंधित तरतुदी आहेत. कलम पंधरामध्ये धर्मवंश, जात, लिंग, जन्मस्थान या कारणावरून भेदभाव करण्यास मनाई केलेली आहे. मूलभूत हक्क आहे मित्रांनो हा. त्याच्यानंतर कलम चौदामध्ये कायद्यासमोर समानता दिलेली आहे. दहावा प्रश्न पाहू. चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर उतरणारा दुसरा देश कोणता ठरला? दुसरा देश, तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो अमेरिका. अमेरिका हा चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर उतरणारा दुसरा देश ठरला. पहिला देश तुम्हाला माहीतच असेल, चंद्रयान थ्री भारत. चौदा जुलै दोन हजार तेवीस रोजी चंद्रयान थ्री सोडण्यात आलेलं होतं. ठीक आहे मित्रांनो, पहिला देश भारत, दुसरा देश अमेरिका. रामराज्य ॲप कोणत्या राष्ट्रीय पक्षाने सुरू केले? तर याचं योग्य उत्तर आहे आम आदमी पार्टी. आम आदमी पार्टीची स्थापना दोन हजार बारा तेरा दरम्यान करण्यात आली आणि याचे अध्यक्ष राष्ट्रीय अध्यक्ष अरविंद केजरीवाल आहेत. सद्यस्थितीत एकूण सहा राष्ट्रीय पक्ष आहेत. ठीक आहे मित्रांनो, लक्षात ठेवजा. भारताच्या पहिल्या सूर्य मिशनला इस्रोने काय नाव दिले? तर याचं योग्य उत्तर आहे Aditya L one. Aditya L one. Aditya तुम्हाला माहीतच असेल, सूर्याचं नाव आदित्य एल वन. ठीक आहे. एक्सपोसॅट हा एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सोडण्यात आला. हा पर्यवेक्षण उपग्रह आहे. चंद्रयान दोन हजार आठमध्ये सोडण्यात आलं. मंगलयान दोन हजार तेरामध्ये सोडण्यात आलं. ठीक आहे मित्रांनो, आदित्य एल वन हा सूर्य मिशन आहे पहिला. सर्वात सुपीक मृदा कोणती? तर सर्वात सु सुपीक मृदा खालीपैकी गाळाची आहे मित्रांनो, गाळाची. भारतामध्ये सर्वाधिक भारतात सर्वाधिक गाळाची मृदा आढळते, गंगेच्या मैदानाची गाळाची मृदा. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये काळी मृदा आढळते. ठीक आहे मित्रांनो, लक्षात ठेवजा. कोकणामध्ये जांभी मृदा आढळते आणि पूर्व विदर्भात तांबडी मृदा आढळते. जांभी मृदा महाराष्ट्रामध्ये मुख्यतः कोणत्या क्षेत्रात आढळते? आत्ताच सांगितलं मित्रांनो, कोकण, कोकण भागात. मराठवाड्यात काळी मृदा, पश्चिम महाराष्ट्रात थोडीफार जांभळी मृदा आणि काळी मृदा, त्याच्यानंतर विदर्भामध्ये तांबडी मृदा आणि काळी मृदा.
क्षेत्रफळानुसार महाराष्ट्र राज्यातील सर्वात लहान जिल्हा कोणता? क्षेत्रफळानुसार महाराष्ट्र राज्यातील सॉरी मित्रांनो सर्वात लहान जिल्हा कोणता? तर याचे योग्य उत्तर आहे मुंबई. मुंबईचे क्षेत्रफळ केवळ एकशे सत्तावन्न चौरस किलोमीटर एवढेच आहे. ठीक आहे मित्रांनो, हा सर्वात लहान जिल्हा आहे. आणि सर्वात मोठा अहमदनगर आहे, सतरा हजार झिरो झिरो सात एवढे चौरस किलोमीटर अहमदनगरचे किंवा अहिल्यानगर नवीन नाव याचे क्षेत्रफळ आहे. खालीलपैकी कोणता जिल्हा खानदेशातील खा खानदेशातील आहे? खानदेशातील आहे नागपूर. नागपूर हा एक स्वतंत्र विभाग आहे. ठीक आहे मित्रांनो, आणि हा विदर्भामध्ये मोडतो. अमरावती अमरावतीसुद्धा विदर्भामध्ये मोडतो, अकोलासुद्धा विदर्भामध्ये. धुळे याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो. धुळे हा खानदेशातील जिल्हा आहे. खानदेशात तीन जिल्ह्यांचा समावेश होतो, जळगाव, नंदुरबार, धुळे असे तीन जिल्हे आहेत खानदेशामध्ये. आणि एकूण खानदेशामध्ये पंचवीस तालुके आहेत. इस्रोचे प्रमुख कोण आहेत? इस्रोचे प्रमुख आहेत एस सोमनाथ. एस सोमनाथ हे इस्रो इस्रोचे दहावे प्रमुख आहेत. दहावे प्रमुख आहेत एस सोमनाथ इस्रोचे. इस्रोची स्थापना पंधरा ऑगस्ट पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तरला झाली होती आणि याचे सध्याचे अध्यक्ष एस सोमनाथ आहेत. गरमसूर टेकड्या कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर गरमसूर टेकड्या हे गरमसूर टेकड्या ह्या नागपूर जिल्ह्यात आहेत. नागपूर जिल्ह्यात गरमसूर टेकड्या आहेत. ठीक आहे मित्रांनो, लक्षात ठेवजा. महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाचे प्रमुख कोण आहेत? महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाचे प्रमुख आहेत रजनीश सेठ. अगोदर हे पोलीस महासंचालक होते, त्यांच्या जागी पोलीस महासंचालक महाराष्ट्राच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला झाल्या आणि ते एम पी एस सी म्हणजेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष झाले. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचं कलम मित्रांनो घटनेतील कलम तीनशे पंधरानुसार संघ लोकसेवा आयोग तसेच राज्य लोकसेवा आयोगाच्या तरतुदी पाहावयास मिळतात. कल विसावा प्रश्न पाहणार आहोत मित्रांनो आपण. डॉक्टर प्रभा अत्रे यांचे नुकतेच निधन झाले. त्या हिंदुस्थानी शास्त्रीय गायिका होत्या. त्यांचा संबंध कोणत्या राज्याशी आहे? तर महाराष्ट्रातील आहेत मित्रांनो प्रभा अत्रे. सहस्वान बिंदाधीन घराण्यातील ह्या हिंदुस्थानी शास्त्रीय गायिका आहेत. व्यक्ती ओळखा. हिंदुस्थानचे बुकर टी वॉशिंग्टन. गुलामगिरी पुस्तकातून त्यांनी गुलामांची व्याख्या केली. आता तुम्ही ओळखलंच असाल मित्रांनो, गुलामगिरी पु हे पुस्तक कोणाचं आहे? तर महात्मा फुले. महात्मा फुले. त्यांच्या सत्यशोधक समाजाचे बोधवाक्य सत्यमेव जयते होते.
डॉक्टर त्रिवार्थ यांच्यानुसार विदर्भाचे हवामान ए डब्ल्यू आहे मित्रांनो, ए डब्ल्यू. तीन विभाग पाडलेले आहेत त्यांनी. ए डब्ल्यू हे विदर्भाचे तापमान आहे, सॉरी विदर्भाचे हवामान आहे. क्वेश्चन नंबर तेवीस, महाराष्ट्र राज्यातील सत्तावीसवी महानगरपालिका कोणती? सत्तावीसवी. तर इथं मित्रांनो सत्तावीसावी आहे पनवेल, अठ्ठावीसावी आहे इचलकरंजी आणि एकोणतीसावी आहे जालना. असं लक्षात ठेवजा मित्रांनो, सत्तावीसावी पनवेल, अठ्ठावीसावी इचलकरंजी जे की कोल्हापूरमध्ये आहे, पनवेल हे रायगडमध्ये आहे आणि एकोणतीसावी जालना. असं लक्षात ठेवजा मित्रांनो. जागतिक आरोग्य दिन कधी साजरा केला जातो? तर जागतिक आरोग्य दिन हा सात एप्रिलला साजरा केला जातो. कारण मित्रांनो सात एप्रिल सात एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी W H O W H O जागतिक आरोग्य संघटना वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनची स्थापना झाली होती. त्याच आठवणीत सात एप्रिल हा जागतिक आरोग्य दिन म्हणून साजरा केला जातो. खालीलपैकी खानदेशातील काळ्या मृदेतील सर्वात महत्त्वाचे पीक कोणते? तर सर्वात महत्त्वाचे पीक आहे कापूस. काळ्या मृदेतील कापूस खानदेशातील. ठीक आहे मित्रांनो, तापी नदीच्या खोऱ्यात तापी नदीच्या खोऱ्यात अत्यंत खोल काळी मृदा आपल्यास पाहावयास मिळते आणि त्यामध्ये कापूस हे प्रमुख पीक आहे. सत्तावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला देण्यात आला? सत्तावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार मित्रांनो कोकणी भाषेतील कवी कोकणी भाषेतील कवी दामोदर मौजे यांना देण्यात आला. छप्पनवा जो होता मित्रांनो, छप्पनवा तो आसामिया कवी नीलमणी फुकन यांना देण्यात आला. अठ्ठावन्नवा जो आहे तो कवी गुलजार आणि रामभद्राचार्य, जगद्गुरू रामभद्राचार्य यांना दोघांना संयुक्तरित्या देण्यात आला. मिडनाईट चिल्ड्रन कोणाचे पुस्तक आहे? मिडनाईट चिल्ड्रन हे कोणाचे पुस्तक आहे? तर याचं योग्य उत्तर आहे सलमान रश्दी. सलमान रश्दी ते भारतीय मूळचे ब्रिटिश लेखक आहे. सलमान रश्दी त्यांचं प्रसिद्ध जे पुस्तक आहे मिडनाईट चिल्ड्रन. दादासाहेब फाळके आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव दोन हजार चोवीस सर्वोत्कृष्ट चित्रपट कोणता? तर याचं योग्य उत्तर आहे जवान. जवान शाहरुख खान यांचा चित्रपट आणि ॲटली यांनी डायरेक्ट म्हणजे डायरेक्ट केलेला जवान चित्रपट हा दादासाहेब फाळके आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव दोन हजार चोवीसचा सर्वोत्कृष्ट चित्रपट आहे. आणि जर आपण दादासाहेब फाळके आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवातील आंतरराष्ट्रीय सर्वोत्कृष्ट चित्रपट म्हटला तर तो ओपनहायमर आहे. कोणता? ओपनहायमर आहे. याने ऑस्करसुद्धा पटकावलेला आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, ओपनहायमर.
सर्वात नवीन राष्ट्रीय पक्ष पक्ष आप ठरला. तर वर्तमानमध्ये भारतात किती, मी वरतच सांगितलं मित्रांनो, सहा राष्ट्रीय पक्ष आहेत. ठीक आहे मित्रांनो, लक्षात ठेवजा. डिजिटल शँगेन व्हिसा जारी करणारा पहिला देश कोणता ठरला? तर हा फ्रान्स आहे मित्रांनो. डिजिटल शँगेन व्हिसा जे युरोपमध्ये युरोपियन युनियन आहे मित्रांनो, त्यांच्या एकमेकांच्या देशामध्ये जाण्यासाठी एक व्हिसा आहे शँगेन नावाचा, तो एकूण सत्तावीस देशांकडे आहे सद्यस्थितीत. ठीक आहे मित्रांनो, आणि त्यांना फक्त तो व्हिसा दाखवून एकमेकांच्या देशांमध्ये जाता येते, अशी कोणती सीमाबंधन नाही मोठ्या प्रमाणात. तर लक्षात ठेवजा मित्रांनो, जर आपण युरोपियन युनियनची स्थापना म्हटली तर एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये आहे आणि शँगेनच्या अंतर्गत या युरोपियन युनियन सत्तावीस देशांपैकी शँगेन अंतर्गत एकूण एकोणीस ते वीस देश मोडतात. ठीक आहे मित्रांनो, या पद्धतीनं आपल्या सर्व प्रश्नांचे उत्तरं आणि थोडीफार माहितीसुद्धा घेण्याचा प्रयत्न आपण इथे केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि.